राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांसाठी विशेषतः ग्राम विकास विभागाचे दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने आज राज्यभरात आंदोलन करण्यात येणार असून आज नांदेड येथे सुद्धा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या जुनी पेन्शन लागू करण्यात यावी यांच्यासह विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हा परिषद कर्मचारी युनियनकडून काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले व दिवसभर काळ्या फिती लावून कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी कामकाज केले.
प्रमुख मागणी ही पेन्शन संदर्भात आहे. महाराष्ट्र शासन हे कर्मचाऱ्यांच्या जी कर्मचाऱ्याची जी प्रमुख मागणी आहे त्याला बगल देण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र शासन करते. त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियननं, जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना आणि <clears throat> ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक स्टेप म्हणून काळ्या फिती लावून काम करायचे आदेश केलेले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी लेखा कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, आदरणीय मगर साहेब, आदरणीय पुजरवाड साहेब, आदरणीय मिलिंदजी कांबळे, सुतार साहेब यांच्या <clears throat> आदेशाने आज तमाम महाराष्ट्रातील जिल्हा परिषद कर्मचारी हे पेन्शन या विषय मुख्य विषय आहे, पेन्शन आणि खाजगीकरण या संदर्भात आज काळ्या फिती लावून काम करत आहे. आता पुढची दिशा ही नऊ ऑगस्टला थाळीनाद आंदोलन दुपारच्या सत्रामध्ये भरणार आहे, करणार आहेत. आणि या उपरही शासनाला काही उपरती नाही आली तर काम बंधन आंदोलन कुठल्याही क्षणी महाराष्ट्रातील कर्मचारी करतील, एवढं बोलतो, थांबतो.